जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
आपण पाहणार आहोत महाराष्ट्रामधील कापसाचे बाजारभाव दिनांक 5 फेब्रुवारी 2019च्या पाहूया. सुरुवातीला जालना बदलापूर आवक आहे 718 क्विंटलची, बाजारभाव जास्तीत जास्त 5400. अमरावती आवक आहे 3 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 5450. सावनेर आवक आहे 3000 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 5350. किनवट आवक आहे 249 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 5340. राळेगाव आवक आहे 9000 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 5435. भद्रावती आवक आहे 545 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 5385. आष्टी वर्धा आवक आहे 250 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 5470. जालना आवक आहे 172 क्विंटलची, बाजारभाव जास्तीत जास्त 5350. परभणी आवक आहे 1550 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 5415. धामणगाव रेल्वे आवक आहे 100 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 5450. उमरेड आवक आहे 467 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 5310. देऊळगाव राजा आवक आहे 2134 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 5500. काटोल आवक आहे 473 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 5350. सिंधी सेलू आवक आहे 3222 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 5480. वर्धा आवक आहे 400 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 5500. यावल आवक आहे 48 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 5580. किल्लेधारूर आवक आहे 1392 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 5535. मारेगाव आवक आहे 599 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 5455. पांढरकवडा आवक आहे 220 क्विंटलची, बाजारभाव जास्तीत जास्त 5375. पुलगाव आवक आहे 4150 क्विंटलची, बाजारभाव जास्तीत जास्त 5551. धन्यवाद मित्रांनो. तरी दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.